तर मित्रांनो, इथे पिकूचा study चालू आहे. हिंदीचं बुक आहे आणि हिंदीवर study चालू आहे आज. हे काय? क से, क से.
कमल.
Very good. क से कमल. हे काय? ख से.
ख से खरगोश.
Very good. ख से खरगोश. त्याच्यानंतर पुढे काय? ग. ग से, ग से गमला.
गमला.
ग से गमला.
ए खमले से खोंगला.
घ से.
घर.
घ से घर.
ए खोंगला का झांगू.
व्हेरी गुड, Very good. हे पुढे हे सर्व व्यवस्थित बनवलेलं आहे.
हे मी बनवले.
हे पण कंप्लीट झालेलं आहे. हे तू बनवलेलं आहे सर्व?
हा.
Very good. हे पण सर्व बनवलेलं आहे. क, क से, हे क ख ग हे सर्व इथे व्यवस्थित केलेलं आहे.
तुम्हाला दाखवते, थांबा.
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
अजून हे बा अभ्यास.
कुठे पण आहे का?
गुलाबी आहे.
हे तर बाकी आहे, हे तर पेंडिंग आहे अजून.
थांबा ना.
च से,
चम्मच.
च से.
चम्मच.
Very good. पण मी अजून हे कंप्लीट करायचं बाकी आहे. कंप्लीट करायचं बरं का.
मी करणार.
का बरं नाही करणार? हे कंप्लीट करावे लागेल. झोपून जाईल.
हा.
बापरे. च से.
चम्मच.
Very good. छ से.
छतली.
छ से छाता.
छाता.
Very good. छाता, हा छाता आहे ना तुझ्याकडं. हे छ पण अजून कंप्लीट करायचं बरं का. चल बरं, छ काढून दाखव बरं. चल.
आता मी तुम्हाला दाखवायचं, थांबा. काय करायचं?
पुढे पुढे अजून ज से जहाज.
जहाज मी तुम्हाला दाखवते, थांबा.
ते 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 नको, तू थांब, तू ते नको खराब करू तू. तू हे कर, चल छ काढून दाखव.
ए मामा.
चल ना, चल छ काढून दाखव. Very good, very good. हां, व्हेरी गुड,
दांडी.
Very good. छ से छाता. परत पुढचा काढ, व्यवस्थित काढ.
थोडी खाता.
चल ना. Very good. हां,
आता मी तुम्हाला दाखवते कसं काढायचं.
राऊंड. हां,
परत दांडी त्याला.
व्हेरी गुड. छ से छाता.
छाता.
व्हेरी गुड. पुढचं काढ, चल.
छाता छाता छाता.
चल कंप्लीट कर, चल.
माझे फक्त थोडंच लागले पाच.
हा, थोडंच बाकी, चल पटकन कंप्लीट होईल, चल. Very good.
हम्म हम्म राऊंड राऊंड हा.
हां, राऊंड. व्हेरी गुड. हां, परत इथे चल, कंप्लीट कर.
चल ना पटपट, नाटक तर लय असतं study करताना. Very good, very good,
दहा वेळ खाली जातो पण आवाज प्रॉब्लेम नाही आला.
Very good. हां चल पुढे सेकंड.
कोणचं काम आता?
हे काय पुढे बाकी ना अजून. चल चल ना.
उद्या धुवून टाकते कपडे.
Very good. हां छ से
छतली.
छाता.
छाता छाता छाता.
चल.
ते आमचा छाता.
चल ना पुढचं. हे पूर्ण कंप्लीट करून टाक. चल.
कोणचं?
हे.
हे फलका तीन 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 हे झाले ते.
चल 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 पटपट.
सुनादाला आज सुट्टी होती ना?
Very good. हां
तर त्याला त्याच्यावर दांडी.
सेकंड लास्ट आहे ना? चल कंप्लीट कर. तसं नाहीये पिकू, कसं केलं होतं बघ बरं. चल नीट व्यवस्थित कर. Very good,
आता त्याला दांडी.
Very good. छ से छाता.
छाता. माझ्याकडे छाता आहे.
छाता आहे ना. व्हेरी गुड. हां
आता त्याला
व्हेरी गुड, व्हेरी गुड. छ कंप्लीट झालेला आहे पिकूचा, संपूर्ण लिहून कंप्लीट केलेलं आहे तिने.
मी माझ्या हाताने केलंय.
Very good. छ से
छतली.
छत्री, छाता. पिकूचा study चालू होता. कुठे गेली पिकू? काय आणलंय? ही बापरे, मॅजिक आहे का? बघू.
आता पहा, आता माझी कमाल.
कशी मॅजिक आहे दाखवती. ही बापरे, हे मध्ये इथं पीठ लावलेलं आहे.